राहुरी तालुक्यातील डिग्रज परिसरामधनं एका 17 वर्ष अल्पवयीन मुलीचे तिच्या राहत्या घरामधनं अपहरण करण्यात आलंय. 11 जून रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेबाबत एका तरुणावरती संशयित म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमधील 17 वर्ष आणि 6 महिने वय असणारी अल्पवयीन मुलगी ही राहुरी तालुक्यातील डिग्रज परिसरामध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. 10 जून रोजी रात्री 10च्या दरम्यान पीडित अल्पवयीन मुलगी आणि घरामधील इतर लोक जेवण करून झोपी गेली. 11 जून रोजी पहाटे 3च्या सुमारास पीडित मुलीच्या भावाला जाग आली तेव्हा पीडित मुलगी घरामधनं बेपत्ता झाल्याचं त्याला दिसून आलं. नातेवाईकांनी पीडित मुलीचा परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाही. पीडित मुलीला प्रणित भाऊसाहेब गांगुर्डे यानं पळवून नेलं असावं असा नातेवाईकांचा संशय आहे. दरम्यान या घटनेबाबत पीडित मुलीच्या भावानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.